नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the freelancer या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, shivajiuniversity जी काय 2024-25ची admission प्रोसेस आहे, ह्या admission प्रोसेसमध्ये विद्यापीठाने एक नवीन अपडेट तिथं समोर आणलेला आहे. तर ह्याच्यामध्ये युनिव्हर्सिटी वेबसाईटवरती ज्यावेळेस तुम्ही जाता, ॲडमिशनच्या होम पेजवरती जाता, त्यावेळेस तुम्हाला एक इथं नोटिफिकेशन दिसतंय. तर ह्या नोटिफिकेशनमध्ये असं सांगितलं की ज्या विद्यार्थ्यांनी 16/5/2024 ते 19/5/2024 या कालावधीमध्ये प्रवेश परीक्षा दिलेली आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, त्यांचं जे काही लॉगिन आहे त्या लॉगिनमध्ये जाऊन 24/5/2024 पर्यंत महाविद्यालयाचा पसंतीक्रम निवडायचा आहे. आपल्याला कोणत्या कॉलेजला admission घ्यायचं आहे, जे तुम्ही कोर्स सिलेक्ट केला आहे त्या कोर्स सिलेक्ट केलेल्यामध्ये कोणत्या कॉलेजमध्ये तुम्हाला admission घ्यायचं आहे हे तिथे तुम्हाला नमूद करायचं आहे, किंवा त्याचा पसंतीक्रम किंवा प्रेफरन्स, जो काही प्रेफरन्स आहे तो प्रेफरन्स तुम्हाला तिथे तुमच्या लॉगिनमध्ये जाऊन भरायचा आहे. तर जे काही केमिस्ट्रीचे विद्यार्थी आहेत त्या केमिस्ट्रीच्या विद्यार्थ्यांना भरपूर सारे प्रेफरन्स इथं बघायला मिळणार आहेत. कारण की जर तुम्ही युनिव्हर्सिटीच्या होम पेजला गेला, ॲडमिशनच्या होम पेजला गेला आणि लिस्ट ऑफ प्रोग्राम जर बघितला तर ह्याच्यामध्ये तुम्हाला केमिस्ट्रीमध्ये भरपूर सारे लिस्ट ऑफ प्रोग्राम आहेत. भरपूर साऱ्या कॉलेज लेवलला पण काय होतं की केमिस्ट्रीमध्ये MSc करता येते, त्याच्यासोबत युनिव्हर्सिटी डिपार्टमेंटला पण MSc करता येते. त्यामुळं जे काही विद्यार्थी केमिस्ट्री डिपार्टमेंटचे असतील, जे विद्यार्थी बॉटनीचे असतील, जे कोई मायक्रोबायोलॉजीचे असतील, तर त्या विद्यार्थ्यांना काय की प्रेफरन्सचे अनेक पर्याय तिथे उपलब्ध आहेत. जर विद्यार्थ्याकडून जर प्रेफरन्स द्यायचा राहिला तर त्या विद्यार्थ्यांचं admission होणार आहे. पण त्यासाठी काय करणार आहेत, जी काही अधिविभागीय प्रवेश समिती आहे ती प्रवेश समिती ज्या ठिकाणी सीट्स अवेलेबल असतील त्या ठिकाणी ते त्यांना admission देणार आहेत. कोणत्याही विद्यार्थ्याचे ते नुकसान होणार नाही. जरी पसंतीक्रम द्यायचा राहिला तर ज्या ज्या ठिकाणी सीट्स अवेलेबल आहेत, ज्या ठिकाणी मेरिटनुसार त्याला admission मिळतं त्या ठिकाणी जी काही अधिविभागीय प्रवेश समिती आहे ती प्रवेश समिती त्या विद्यार्थ्याला तिथं admission देणार आहे. त्यामुळे जर तुमचा प्रेफरन्स द्यायचा राहिला तर प्रेफरन्स तिथं जी प्रेफरन्सनुसार admission कमिटीच्या प्रेफरन्सनुसार जे तुम्हाला कॉलेज मिळेल त्या ठिकाणी तुम्हाला तिथे admission देण्यात येईल आणि ते admission घेणं तुम्हाला तिथं बंधनकारक असणार आहे. तर आता बघूया की लॉगिनमध्ये आपण कशा पद्धतीनं प्रेफरन्स तिथं देऊ शकतो. तर हे आहे एका विद्यार्थ्याचं लॉगिन आहे. तर ह्याच्यामध्ये तो मायक्रोबायोलॉजीचा विद्यार्थी आहे. तर आता मायक्रोबायोलॉजीमध्ये आपण काय करू शकतो, किमान 7 ठिकाणी 7 कॉलेजच्या ठिकाणी आपण ॲडमिशनसाठी तिथं एनरोल होऊ शकतो. तर तुम्हाला जर प्रेफरन्स द्यायचा असेल तर ह्या विद्यार्थ्याला काय करायचं आहे, सपोज shivajiuniversityमध्ये पहिला प्रेफरन्स द्यायचा आहे किंवा काय करायचं त्याला यशवंतराव चव्हाण कॉलेजला पहिला प्रेफरन्स द्यायचा, तर तो काय करणार, तिथं डाव्या बाजूला तुमची कॉलेजची लिस्ट आहे आणि उजव्या बाजूला तुमचं काय येतं, ज्या ठिकाणी तुम्ही कॉलेज सिलेक्ट केले तर त्या सिलेक्ट केलेल्या कॉलेजचं तिथं नाव येतं. सपोज आता त्याला काय करायचं आहे, यशवंतराव चव्हाण कॉलेजला admission घ्यायचं आहे, तर तुम्हाला इथं जो काही ॲरो दिसतो त्या ॲरोवरती क्लिक करायचा आहे. त्यावेळेस तिथं ते तुमचं कॉलेज तिथं जाऊन तिथं ॲड होणार आहे. सेकंड नंबरला त्याला काय करायचं आहे, shivajiuniversityमध्ये admission घ्यायचं आहे, प्रेफरन्स सेकंड नंबरला shivajiuniversity द्यायचा आहे. थर्ड नंबरला त्याला फार्मास्युटिकल मायक्रोबायोलॉजीचा प्रेफरन्स द्यायचा आहे. त्यानंतर त्याला काय करायचं आहे, बळवंत कॉलेज विट्याला प्रेफरन्स द्यायचा आहे सपोज. त्यानंतर अर्जुन नगरला प्रेफरन्स द्यायचा आहे, श्रीपतराव चौगुले कॉलेजला प्रेफरन्स द्यायचा आहे, किंवा काय करायचं आहे, कस्तुरीबाई वालचंद कॉलेजला त्याला प्रेफरन्स द्यायचा आहे. असे प्रेफरन्स त्यानं तिथं टाकायचे असल्यास तुम्ही काय करू शकता, त्या ॲरोवरती तुम्हाला तिथं क्लिक करायचं आहे. त्यानंतर ते कॉलेज तुम्हाला उजव्या साईडला ॲड होताना दिसेल. तर ॲड करून फक्त चालणार नाही, तर तुम्हाला प्रेफरन्स सेव्ह करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही सेव्ह प्रेफरन्स म्हणाल त्यावेळेस तुम्हाला तिथं कन्फर्मेशन करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही कन्फर्मेशन येस म्हणाल त्यावेळेसच तुमचे प्रेफरन्स तिथं सेव्ह होणार आहेत, नाहीतर तुमचे प्रेफरन्स तिथं सेव्ह होणार नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, प्रेफरन्स जे आहे ते प्रेफरन्स तुम्हाला तिथं सेव्ह करणं गरजेचं आहे. तर सपोज तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला उद्या वाटलं की आपल्याला ह्या कॉलेजचा सिक्वेन्स चेंज करायचा आहे, तर तुम्ही काय करू शकता, ह्या कॉलेजचा सिक्वेन्स दोन पद्धतीने चेंज करू शकता. ह्या डिलीट बटनवरती ज्यावेळेस तुम्ही क्लिक कराल त्यावेळेस तिथं काय होईल, ते कॉलेज त्या लिस्टमधून डिलीट होईल आणि काय होईल, कॉलेज लिस्टमध्ये येईल. त्यावेळेस तुम्ही काय करू शकता, इथं प्रेफरन्स तिथं परत अजून सेव्ह केल्यानंतर तुम्हाला तिथं सगळे कॉलेज सेव्ह होताना दिसतील. सपोज तुम्हाला काय करायचं आहे, फिर से नवीन पद्धतीनं तुम्हाला काय करायचं आहे, कॉलेजची लिस्ट तुम्हाला प्रेफरन्स द्यायचे आहेत, तर तुम्ही काय करू शकता, इथं प्रत्येक जे आहे ते कॉलेज डिलीट करू शकता आणि त्या डिलीट कॉलेज केल्यानंतर तुम्हाला परत काय करायचं आहे, सिक्वेन्स चेंज करायचा आहे. तर आता काय करायचं आहे, आपल्याला सिक्वेन्स जर चेंज करायचं असेल, सपोज मला यशवंतराव चव्हाण कॉलेजला 1 नंबर द्यायचा आहे, मायक्रोबायोलॉजीला 2 नंबर, फार्मास्युटिकल मायक्रोबायोलॉजीला 3 नंबर द्यायचा आहे. त्यानंतर देवचंद कॉलेज, त्यानंतर तुम्हाला KWCला प्रेफरन्स द्यायचा आहे, त्यानंतर तुम्हाला बळवंत कॉलेज विटा आणि त्यानंतर तुम्हाला श्रीपतराव चौगुले. तर अशा पद्धतीनं तुम्ही तिथं प्रेफरन्स चेंज करू शकता. तुमचे जे काही प्रेफरन्स आहे ते प्रेफरन्स ज्यावेळेस तुम्ही चेंज कराल त्यावेळेस तुम्हाला तिथं सेव्ह करणं गरजेचं आहे. जर तुम्ही सेव्ह करायचा विसरला तर तुमचे प्रेफरन्स आहे ते प्रेफरन्स तिथं तुम्हाला सिलेक्टेड कॉलेज लिस्टमध्ये दिसणार नाही. त्यामुळं प्रत्येक वेळी सेव्ह करणं गरजेचं आहे. जर तुम्ही सेव्ह करायचं विसरला तर तुम्हाला काय होऊ शकतं, तिथं फटका बसू शकतो. त्यामुळं कन्फर्मेशन करणं खूप गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही कन्फर्मेशन करणार नाही तोपर्यंत तुम्हाला तिथं जे काही सिलेक्टेड कॉलेजची लिस्ट आहे ती कॉलेजची लिस्ट तुम्हाला तिथं कन्फर्म करता येणार नाही. सपोज मला सिक्वेन्स नंबरवरून जर सिक्वेन्स चेंज करायचं असेल, आता सपोज मला काय करायचं आहे, देवचंद कॉलेजला काय करायचं आहे, 5 नंबरला द्यायचा आहे. ओके, देवचंद कॉलेजला 5 नंबरला द्यायचा आहे आणि KWCला 4 नंबरला द्यायचा आहे. तर तुम्ही तिथं जाऊन नंबर चेंज करू शकता आणि त्यानंतर तुम्ही नंतर ज्यावेळेस तिथं सेव्ह कराल त्यावेळेस तुमचं काय होणार आहे, तिथं जे काही कॉलेज आहे ते कॉलेज तुम्हाला तिथं चेंज होताना दिसू शकतं. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचे जे काही प्रेफरन्स आहेत ते प्रेफरन्स देऊ शकता, तुमचं कॉलेज निवडू शकता आणि ॲडमिशन प्रोसेसमध्ये तुम्ही काय होऊ शकता, परत तिथं इलिजिबल होऊ शकता. तर अशा पद्धतीनं तुम्हाला जे काही प्रेफरन्सेस आहेत ते प्रेफरन्सेस तुम्हाला तिथं द्यायचे आहेत. तर इथं तुम्हाला बघा, इथं काय म्हटलंय, तुम्ही जास्तीत जास्त 15 प्रेफरन्स देऊ शकता. काही ठिकाणी तुम्हाला 15पेक्षा जास्त प्रेफरन्स आहेत, त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस प्रेफरन्स देणार आहे त्यावेळेस कॉलेज व्यवस्थित सिलेक्ट करा. ज्या सब्जेक्टचे 15पेक्षा जास्त प्रेफरन्स आहेत तिथं तुम्हाला काय करायचं आहे, व्यवस्थित विचार करून त्या कॉलेजचं किंवा त्या युनिव्हर्सिटी लेवलच्या डिपार्टमेंटातील प्रेफरन्स द्यायचा आहे. त्यामुळे तुम्ही विचार करा, प्रॉपर विचार करून तुम्हाला तिथं प्रेफरन्स देणं गरजेचं आहे. तर सपोज तुम्ही मल्टिपल प्रोग्रामला अप्लाय केला असेल, सपोज तुम्ही मल्टिपल प्रोग्रामला अप्लाय केला असेल तर तुम्हाला प्रोग्रामच्या ह्याच्यावरती जायचं आहे, तिथं जो काही प्रोग्राम सिलेक्ट करायचा आहे त्या प्रोग्राममध्ये जाऊन तिथं तुम्हाला जो काही प्रेफरन्स आहे तो प्रेफरन्स द्यायचा आहे आणि सेम प्रोसिजरनं तुम्हाला तुमचे कॉलेज काय करायचे निवडायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही जे काही प्रेफरन्स आहे ते प्रेफरन्सेस देऊ शकता. तर प्रेफरन्स द्यायची शेवटची तारीख आहे 24/5/2024 ही सगळ्या विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचं आहे आणि त्यानुसार तुम्ही तुमचे प्रेफरन्स तिथं भरायचे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.